पुरणपोळी म्हटलं की कटाची आमटी हे आलीच. अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर बघता क्षणी खावंसं वाटणारी ही कटाची आमटी तुम्हाला जर आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला पुरणावरच्या पाण्याची आमटीसुद्धा म्हटलं जातं. तर हे आमटी करण्यासाठी आपल्याला कट आवश्यकतेचं आहे. कट म्हणजे जेव्हा आपण पुरण शिजवून घेतो त्यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी असतं त्यालाच कट म्हटलं जातं. तर हे पाणी असेल तरच आमटीला छान अशी चव येते. तर या इथे मी यासाठी मसाला बनवून घेणार आहे. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या पातळ फोडी चिरून घेतलेला आहे. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण 2 मिनिटांनंतर कांदा छान असं परतल्या गेलेला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. आता सारख्याच कढईमध्ये इथे मी साधारण 7 ते 8 लांब असे पातळ सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं आणि एक मोठा चमचा दगडी फूल आणि अर्धा इथे मी चक्री फूल घेतलेला आहे. 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंगा, 2 हिरव्या वेलच्या, 7 ते 8 काळी मिरी यामध्ये टाकून घेतलेला आहे. सोबतच एक मोठा चमचा इथे मी जिरे टाकून घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंचाचं आलं बारीक अशा फोडी चिरून घेतलेल्या आहेत ते टाकून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि 1-2 चमचे आपल्याला मध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असं गॅसचा फ्लेम कमी करून परतून घ्यायचा आहे. याचा सुगंध छान येईपर्यंत परतून घ्यायचा. यामधला एखाद दुसरा खडा मसाला नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, जे असेल ते तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस छान असं परतल्या गेलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे सगळे मसाल्याचे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला बारीक असं याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आमटीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून छान असा आपल्याला एखाद मिनटं परतून घ्यायचा आहे. जेवढं छान हे मसाला परतून घेताल तेवढं आपल्या आमटीला छान असं चव येतो. एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यामध्ये इथे मी टाकलेला आहे 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा रेग्युलरची आपली मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद. सगळे जिन्नस आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पावडर मसाले करपू द्यायचं नाही, लक्षात ठेवा. जर गरज भासली तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी टाकून हे सगळे मसाले छान असं परतून घेऊ शकता. तर पावडर मसाले यामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर तेल साईडला सुटू लागलं त्यावेळेस आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पुरणावरचं पाणी किंवा कट.
सोबतच इथे मी छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच भिजून घेतलेलं होतं, ते कोळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तर तुम्हाला आमटी कितपत पातळ आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर साधारण मोठा तांब्या इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर इथे मी साखर टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी जे आमटी तयार केलेली आहे ते आंबट गोड या चवीचं करणार आहे, त्यासाठी चिंच आणि साखर वापरलेलं आहे. तुम्हाला जर नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालतं. तर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. 1-2 मिनिटं गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून उकळून घ्यायचा आहे. 2 मिनिटानंतर मस्त कटाची आमटी ही तयार झालेली आहे. या इथे आपण घरगुती मसाला बनवून मस्त कटाची आमटी तयार केलेली आहे. तर तुम्हाला मसाला बनवायचा नसेल तर या ठिकाणी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काळा मसाला आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा थोडंसं परतून हे सगळं मिक्सरमधून काढायचं, मग तेलामध्ये परतून घ्यायचं. ते आमटीसुद्धा मस्त भारी होते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त तर्रीदार आणि त्याचबरोबर अतिशय चविष्ट अशी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया.